AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर बाजार समितीच्या नारायणगाव येथील वळणवाडीमध्ये जागा खरेदी संबंधी विरोधकांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे हे प्रकरण संपूर्ण जिल्ह्यात गाजत असून त्या परिसरातील शेतकरी व्यापाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण पाहूयात. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
नमस्कार, आपलं नाव काय?
मंगेश अडसरे, इथेच वळणवाडीमध्ये.
कुठून राहिलं आहे? काय करता तुम्ही?
मी शेती करतो आहे.
किती शेती आपली इथे?
हे तीन साडेतीन एकर आहे
बरं, सध्या आता या हायवे झाल्यामुळे इकडे सगळे बाजारभाव वाढलेले आहे. तुमची शेती इथं आहे, बाजार समितीने आपल्या वाडीमध्ये शेती घेतलेली आहे, काय वाटतं याविषयी?
शेतीचे. आता अष्टविनायक ब रोड झाल्यामुळे इथे शेतीचे रोडची भा भाव जास्त वाढलेच आहेत.
काय रेट चालू आहे आता तिथं आता?
कमीत कमी माझ्या अंदाजे दहा ते बारा लाख रुपये गुंठा चालू आहे.
चालू आहे. आता हे अ, जे काय सगळी डेव्हलपमेंट होती, बाजार समिती इथे येणार आहे, तुम्हाला काय वाटतं एक तरुण म्हणून?
चांगलेच आहे की बाजार समिती येते, इथे बाजार समिती आल्यामुळे इथे बा माणसांना रोजगार वाढेल.
बाजार समितीचं मार्केट आणण्याचा विचार करते, जागा त्यांनी खरेदी केलेली, काय वाटतं?
योग्य वाटतं, कारण इथे स प्रत्येकाची जमीन आहे, पण त्या जमिनीला योग्य तो भाव मिळेल बाजार समिती आल्या आल्यामुळे. परत तसे तसेच रोजगारही वाढतील. आमच्या इथे जमीन आहे, रोड तसंच जमीन आहे, आम्हालाही भाव वाढून जाईल त्यांच्यामुळे. पर आमच्या आम्हाला हॉटेल किंवा काही असे काही टाकता येईल इथे.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विलास किसन रायकर.
अं, तुम्हाला कळलं असेल की इथे वळणवाडीमध्ये अं, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरने अं, मार्केटसाठी जागा घेतलेली आहे.
हां हां.
तर काय वाटतं तुम्हाला, ही जागा घेतली खूप अं, चढ्या भावाने घेतलेली आहे, त्यासाठी दहा एकरसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये मोजावे लागले.
नाही नाही, इथे आहे ना बाजारभाव आहेतच ना हो. हां, पंधरा लाखांनी नाही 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 नाही, आपण स्वतः घेतलेली आहे, स्वतः घेतलेली आहे.
नाही, इथे तर दोन दोन आणि तीन लाख रुपयाचे मार्केट आहे ना.
तुम्ही किती जागा घेतली?
ते दोन गुंठे घेतलेली आहे, पंधरा लाख रुपये गुंठ्याने घेतलेली आहे.
काय रेटने घेतली? बरं, मग ती सात लाख रुपये त्यांनी घेतली, ती योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे ना?
पण पूर्ण तालुक्यात तर त्याबाबत अ, म, चर्चा होते की अ, भरपूर पैसे मोजले, अ, बाजार समितीचा पैसा वाया घालवला, शेतकऱ्यांचा पैसा वाया घालवला. या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, वाया गेलेलीच नाही नाही आहे. कारण कसे आहे, इथं जर मार्केट आलं तर अष्टविनायक रोड आहे, अष्टविनायक रोड असल्यामुळे ना ह्या रोडला मार्केट आहे ना जास्त. हां, हायवे आहे इथं जवळ. हां,
आता तुम्ही इथं आहे तर तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो की बाबा अ, या मा- मार्केटच्या ज्या गाड्या वगैरे त्या अडचणी सामना करावा मग
इथपर्यंत येतात फार लाईन लागते ना, इथं लाईन लागल्यामुळे ट्रॅफिक जाम होतं.
पॉज कर ना एक मिनिट.
आम- आम्ही हे विचारतील मग सांग.
एक मार्केट इथं होईल.
थांब, थांब, एक मिनिट, एक मिनिट.
हां.
आता तिथं जागा आहे तरी इकडे जागा घेतली, मग काय खर्च कशाला केला एवढा जागा, काय वाटतं तुम्हाला?
हां, नाही ना, अहो आत्ता ट्रॅफिक होते का नाही तिथं, तर ते ट्रॅफिक इकडं जर मार्केट झालं तर इकडं फायदा आहे. परत दुसरं आहे नाही, एक जागा तेरा एकर घेतलेली आहे का, तिथं एक मार्केट केलं, वेगवेगळे जर केलं तर ट्रॅफिक विभागून जाईल ना.
हम्म.
हां, आणि मग शेतकऱ्यांना सुद्धा त्रास नाही होणार.
थोडक्यात तुमचं असं म्हणणे आहे की बाजार समितीने इथे घेतलेली जागा ही योग्य दरात घेतली, योग्य दरात घेतली असं म्हणायचं.
हां, योग्य आहे. हा, योग्य दरात घेतली.
भिकाजी आडसरे, वळणवाडी.
कुठं वळणवाडीत जायला आहे?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.